अण्णाभाऊ साठेंचं बालपण उपाशी झोप, फाटकी कपडं आणि हातात ना पुस्तक ना पैसा. पण डोक्यात एक गोष्ट ठाम होती, हे आयुष्य बदलायचं. ज्यांनी कधी चप्पल घातली नाही, त्यांनी हजारो पायांना दिशा दिली. शिक्षण नव्हतं, पण अनुभव होता आणि त्या अनुभवांनी शब्दांना शस्त्र केलं. गरिबीनं त्यांना झुकवलं नाही, उलट उभं राहून लढायला शिकवलं. अण्णाभाऊचं आयुष्य सांगतं, गरिबी ही अडचण नसते, तीच खऱ्या ताकदीची सुरुवात असते. जय लहूजी, जय अण्णाभाऊ साठे. पोस्ट आवडल्यास आमच्या रोहन शिखरे या फेसबुक पेजला फॉलो करा.